यांनी गुडघे टेकून नमस्कार सांगितलाय. लक्षात आलं? गुडघे टेकून नमस्कार करा. आपल्या स्तनाचा स्पर्श कधीही भूमातेला होऊ देऊ नका, कारण नाहीतर तिचा शाप लागतो. त्याच्यामुळे झोपून नमस्कार करणं ही आपली परंपरा नाही, शास्त्र नाही, एवढं लक्षात घ्या. त्याप्रमाणे शंखाचं पूजन हे प्रत्येकाने आपल्या घरी करावं. त्याचप्रमाणे घंटी दिलेली, बरोबर? आपल्या घरामध्ये देवघरात घंटी असते. आता देवघरातली घंटी आणि इथे मंदिरात बसणारा घंटा याच्यात फार मोठं अंतर आहे. तो घंटा जे आहे, घंटा जिव्हा प्रकीर्तिता, भगवंताची जिव्हा म्हणजे ती मंदिरातली घंटा आहे, लक्षात घ्या. आणि ही जी आपल्या देवघरातली घंटी आहे ती आगमनार्थं तू देवानाम गमनार्थं तू राक्षसान कुरु घंटे महानादन देवता ल्हादकारकम. त्या घंटीचा नाद केला की सगळ्या शुभ गोष्टी आपल्या घरामध्ये घडतात आणि अशुभ गोष्टी घरातून बाहेर जातात, दैत्य प्रवृत्ती सगळी बाहेर जाते. म्हणून आपल्या घरातल्या घंटीचा नाद आपण पूजा करताना करायचा. लक्षात आलं? गंधाक्षत पुष्पैः संपूज्य.